नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही मला पाहिलंच असेल की आपण शेतकऱ्यासाठी जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाऊन कांद्याचा बाजारभाव जो लिलाव आहे, लाईव्ह लिलाव, ते आपण या त्या यूट्यूब चॅनलवरती दाखवत होतो. ते अचानक यूट्यूबने आपला यूट्यूब चॅनल आहे ते डिमॉनिटाईज केलेला आहे, जवळजवळ एक महिना होत आलेला आहे. त्यामुळे त्या यूट्यूब चॅनलवरती आपण अपडेट दिलेले नाहीये. तर आजपासून आपण या यूट्यूब चॅनलवरती जे कांद्याचा बाजारभाव आहे व इतर बाजारभाव व इतर पिकांचे बाजारभाव सर्व काही आपल्या चॅनलवरती भेटणार आहे. आणि इतर जिल्ह्याचे नगर, नाशिक व पुणे या जिल्ह्याचे बाजारभाव पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि लगेच 1000 सबस्क्रायबर झाल्या झाल्या आपण मार्केटमध्ये जाऊन व्हिडिओ लाईव्ह करणार आहे. त्याकरिता तुम्हाला विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा बाजारभाव आपण जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे ती मात्र 135 गाड्याची आवक आहे आणि सरासरी 2400 ते 2500 रुपयेपर्यंत कांदा विकला जातो आणि हायेस्ट जो 3200 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि उद्यापासून आपल्या जो लिलावचे व्हिडिओ वगैरे आहेत ते येणार आहे. तर त्याकरिता सर्व शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण माहिती व्हायला पाहिजे की आपण हा नवीन चॅनल ओपन केलेला आहे आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती लाईव्ह व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांचा असंच ज्या त्या चॅनलवरती तुम्ही जसं प्रेम दाखवलेलं आहे, तर मी आशा करतो या चॅनलवरती तुम्ही पण असंच प्रेम दाखवाल. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.